कौटुंबिक कार्यक्रम आता स्वतःपुरते मर्यादित राहिले नाहीत, कारण प्रत्येकजण आता सोहळे साजरे करण्यामागे लागलाय. अशा खर्चिक गोष्टींमुळे अनिष्ट प्रथा, परंपरा समाजात पडत चाललाय. अशा घटनांना पायबंद बसण्याची नितांत गरज आहे. म्हणूनच माने कुटुंबानं अर्थात नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे माजी अध्यक्ष किशोर माने यांनी दिवंगत मातोश्री इंदुताई गणपतराव माने यांच्या पाचव्या पुण्यस्मरणार्थ वृक्षारोपण उपक्रमाचं आयोजन केलं होतं. सामाजिक बांधिलकी जपताना पर्यावरणाचा समतोल राखला जावा, वृक्षवल्ली आम्हा सोयरी हा संदेश सर्वदूर जावा या उद्देशानं किशोर माने आणि परिवारानं मेरी कंपाऊंडच्या आवारात वृक्षारोपण करून आपल्या दिवंगत आईच्या स्मृती जपण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रसंगी असोसिएशनचे सुरेश डोंगरे, अमित घुगे, मीरा जोशी, चंदाराणी, मंदाकिनी येवला, तृप्तिदा काटकर, दत्तू टिळे, जॉगर्स क्लबचे दिलीप निकम, शिवाजी माने उपस्थित होते. किशोर माने यांनी याविषयी मनोगत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी किशोर माने, माजी अध्यक्ष, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन. आज आमच्या आईचं पाचवं पुण्यस्मरण आहे. गेल्या पाच वर्षापासून टीम वृक्षवल्ली असेल यांच्यासोबत आम्ही चांभारलेणी, पांडवलेणी, दर्याई माता मंदिर तसेच आज मेरी येथील या प्रांगणात अं, भारतीय परंपरेची झाडे लावली. सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचे वाढदिवस वगैरे जे साजरे करतो त्याबरोबर ही पर्यावरणाची एक जबाबदारी घ्यावी आणि पर्यावरण जोपासावे, जेणेकरून भविष्यात आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच ऑक्सिजनच्या अ, सेंटरवर जावे लागणार नाही आणि छानपैकी पर्यावरणामुळे, झाडं लावण्यामुळे आपल्या सगळ्यांनाच पुढच्या पिढीला सगळ्या मदत होईल. धन्यवाद.
आज आमचे मित्र अ, श्री माने सर यांच्या मातोश्री यांचं पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी साधारणतः एक पंचवीस ते तीस भारतीय प्रजातीची झाडं आपण इथं लावलेली आहे. मी सगळ्यांना असं आवाहन करतो की सगळ्यांनी भारतीय प्रजातीची झाडं लावावी. त्याचप्रमाणे जी झाडं आपण लावतोय त्या झाडाचं साधारणतः वर्षभर तरी संगोपन करावं की जेणेकरून ते साधारणतः पाच ते दहा फुटापर्यंतची झाल्यानंतर त्यांना आपल्या मदतीची गरज नाही पडणार आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचीच आपल्याला मोठी मदत होईल. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की लावलेली झाडं साधारणतः वर्ष दोन वर्ष जोपर्यंत ते सस्टेन होत नाही तोपर्यंत सांभाळावी. धन्यवाद.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुका ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
या प्रसंगी राजू माने, शेखर माने, अनुपम अनिल पेठकर माने, सुवर्णा माने, प्रसाद माने, देवेन माने आणि यश माने तसेच शामराव कसबे, गोविंद शिंदे, किशोर पवार, कैलास बोडके, अनिल वराडे आणि मित्रपरिवार उपस्थित होता. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून वृक्ष लागवड करताना त्यांचे संवर्धन करण्याचा संकल्प माने परिवारानं सोडून समाजापुढे एक आदर्श उभा केला हे निश्चित. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.